नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली होती. या प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाला आहे. त्याने पोलिसांची बंदूक हिसकावून पोलिसांवर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी त्याच्यावर गोळीबार केल्याची माहिती समोर येत आहे. या गोळीबारात पोलीस उपनिरीक्षक निलेश मोरे हे गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांची ही थरारक चकमक मुंब्रा बायपास येथे सोमवारी सायंकाळी घडली. अक्षय शिंदे हा पोक्सो कायद्याच्या विविध कलमांखाली गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपी होता. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या गुन्हा रजिस्टर नंबर 380/2024 आणि 391/2024 अंतर्गत त्याच्यावर पोक्सो ॲक्ट आणि भारतीय दंडविधानाच्या विविध कलमाखाली गुन्हे दाखल होते. तो सध्या तळोजा मध्यवर्ती कारागृहात न्यायबंदी होता. पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने त्याला ताब्यात घेऊन बदलापूरमधील गुन्ह्याच्या तपासासाठी आणण्याची प्रक्रिया सुरू केली होती. काल सायंकाळी सुमारे 5:30 वाजता पोलिसांनी आरोपीला तळोजा कारागृहातून ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन ठाण्याच्या दिशेने येत असताना सुमारे 6 ते 6:15 वाजण्याच्या दरम्यान मुंब्रा बायपासजवळ पोलीस वाहन थांबले असताना अचानक आरोपी अक्षय शिंदे याने पोलीस उपनिरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेत ठेवलेले सर्व्हिस पिस्तूल खेचून घेतले. यानंतर त्याने पथकांवर 3 राऊंड गोळीबार केला. या गोळीबारात एक गोळी मोरे यांच्या डाव्या मांडीला लागली, तर उर्वरित 2 गोळ्या इतरत्र फायर झाल्या. स्वरक्षणासाठी पथकातील एका पोलीस अधिकाऱ्याने तातडीने प्रतिकार करत फायरिंग केले, ज्यात अक्षय शिंदे गंभीर जखमी झाला. लगेचच पोलीस पथकाने जखमी आरोपीला आणि पोलीस उपनिरीक्षक निलेश मोरे यांना कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी आरोपी अक्षय शिंदे यास तपासून मृत घोषित केले आहे. जखमी मोरे यांना पुढील उपचारासाठी ज्युपिटर हॉस्पिटल thane येथे हलवण्यात आले. मृत आरोपी अक्षय शिंदे याच्या मृतदेहाचे शवविच्छेदन जे जे हॉस्पिटल मुंबई येथे करण्यात आले. या प्रकरणी thane शहर पोलीस आयुक्तालयाच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी तपास सुरू असल्याचे सांगितले आहे. पोलिसांवरील हल्ल्यामुळे हे प्रकरण अधिक संवेदनशील बनले असून वरिष्ठ पोलीस अधिकारी या संपूर्ण प्रकरणाची कसून चौकशी करत आहे. बदलापूरमधील आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अक्षय शिंदेचा मृत्यू नेमका कसा झाला याबद्दल एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळीबार केला अशी प्राथमिक माहिती आहे. पोलीस तपास सुरू असून त्यानंतर वस्तुस्थिती समोर येईल असं एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
यामध्ये आरोपी गुन्हेगार अक्षय शिंदे याला तपासासाठी आणत असताना त्याच्या पहिल्या पत्नीने आरोप केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि त्यामुळे अशा या तपासकामी आणताना त्याने पोलिसांवर फायरिंग केली, पोलिसांची बंदूक खेचून त्यामध्ये API Nilesh More जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये यांनी पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. आता पोलीस तपास सुरू आहे, त्यानंतर जी काही वस्तुस्थिती आहे समजून येईल. ज्यांनी या लहान बच्चूवर अन्याय केला त्यावेळेस विरोधक सांगत होते याला फाशी द्या आरोपीला. आता तेच विरोधक जर त्याची बाजू घेत असतील आरोपीची, ज्यांनी जे अतिशय माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं, तर मग हे तर दुर्दैव आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या आरोपीची बाजू घेणं हे निंदाजनक आहे, त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे.
त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी संस्था चालक होते, त्यांना मागे घालण्यासाठी याचं एन्काउंटर करण्यात आलेलं आहे, असं वडेट्टीवार आणि नाना पटोले म्हणतायत.
नाही, आता विरोधी पक्षाला काही बोलायचा अधिकार आहे विरोधामध्ये. आज पोलीस एक जखमी आहे API दर्जाचा, त्याचं काहीच देणं घेणं या विरोधी पक्षाला नाही. जे पोलीस लॉ अँड ऑर्डरसाठी, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून काम करतात, जे सणावाराला रस्त्यावर उन्हात पावसात थंडी वाऱ्यामध्ये उभे राहतात आणि आपल्या कुटुंबापासून लांब राहतात, आणि अशा प्रकारचं जे पोलिसांच्याबद्दल आक्षेप घेणं, प्रश्नचिन्ह निर्माण करणं, खरं म्हणजे विरोधी पक्षाला मला वाटतं काही अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे. आणि खरं म्हणजे पोलिसांनी जे या ठिकाणी स्वतःच्या बचावासाठी किंबहुना जी काही घटना घडली त्याला फेस करण्यासाठी जी कारवाई केलेली आहे त्याचा तपास होईल, चौकशी होईल आणि ते पुढच्या गोष्टी समोर येतील.
बदलापूर चिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या नराधम अक्षय शिंदे याचं पोलिसांनी सोमवारी सायंकाळी एन्काउंटर केला. त्यामुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर मोठा हल्लाबोल केला. यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपलं रोखठोक उत्तर दिलंय. अक्षय शिंदे याला चौकशीसाठी नेताना त्यानं पोलिसांचं पिस्तूल हिसकावून त्यांच्यावर गोळीबार केला. यामुळे स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी अक्षय शिंदे याच्यावर गोळीबार केला. यात अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला. पोलिसांवर कोणी बंदूक उचलेल तर पोलीस काहीतरी करणारच ना, असा रोखठोक सवाल यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना विचारलाय.
असं आहे की त्याच्या पूर्व पत्नीने एक तक्रार केली होती लैंगिक अत्याचाराची. त्या संदर्भात चौकशी करण्याकरता वॉरंट घेऊन चौकशी करता त्याला नेण्यात येत होतं. त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांवर फायर केलं, हवेत फायर केलं. त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे. या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी अजून अधिकृत घोषणा करायची आहे, पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला असावा. त्यामुळे हे कुठलंही प्रवोक किंवा याच्यामुळे झालेलं नाही, तर एक प्रकारे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेला हा गोळीबार आहे, ज्याच्यामध्ये या आरोपीचा मृत्यू झालेला आहे.
मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकलमध्ये रोज हजारो जण प्रवास करतात. अनेक जण आपल्या काही वस्तू विसरतात. रेल्वे पोलिसांकडे पोहोचल्यावर त्या सुरक्षित राहतात. मूळ मालक आल्यावर शहानिशा करून संबंधित वस्तू त्यांना सुपूर्द केली जाते. अशातच कसारा CSMT लोकलमध्ये रात्रीच्या सुमारास आसनगाव रेल्वे स्थानकावर 20 लाख रोकड असलेली बॅग आढळून आली. एका प्रवाशाला ही बेवारस बॅग आढळल्याने त्यांनी याबाबत कल्याण रेल्वे पोलिसांना माहिती देत ही बॅग कल्याण रेल्वे पोलिसांच्या ताब्यात दिली. कल्याण रेल्वे पोलिसांनी बॅग कोणाची आहे याचा तपास सुरू केला आहे. कसारा CSMT local ट्रेनमध्ये 22 सप्टेंबरला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास आसनगाव रेल्वे स्टेशन येथून मुंबईच्या दिशेने रवाना झाली. या दरम्यान लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाला एक बॅग बेवारस पडलेली आढळून आली. त्याने तात्काळ याबाबत कल्याण रेल्वे पोलिसांना माहिती दिली. रेल्वे पोलिसांनी बॅग उघडून पाहिले असता या बॅगेत तब्बल 20 लाखांची रोकड होती. इतक्या मोठ्या प्रमाणात रोकड आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. कल्याण रेल्वे पोलिसांनी सदरची बॅग ताब्यात घेत सुरुवातीला बॅग कोणाची आहे याची विचारणा केली, मात्र कोणाकडूनही प्रतिसाद न मिळाल्याने बॅग जप्त करण्यात आली. दरम्यान सदरची बॅग कोणाची आहे, कोण विसरले याचा शोध आता पोलिसांनी सुरू केला आहे.
प्रवाशांनी जी बॅग दिली ती बेवारस स्थितीमध्ये सापडलेली आहे. त्यामध्ये चेक केल्यानंतर 20 लाख रुपये मिळाले. त्याच्या संबंधी आम्ही जी कोणाची बॅग आहे त्यासंबंधी आम्ही तपास करत आहोत. आपणामार्फतही आम्ही आवाहन करतो की जर अशी काही माहिती मिळाली तर आम्हाला कळवावं.